नमस्कार मित्रांनो, आकाश बनसोडेवरती हल्ला झाल्याच्या नंतर शिकोऱ्या आणि सिद्धार्थ वाघमारे यांनी आपलं वैर बाजूला ठेवून समर्थन दर्शवलं आणि यानंतर शिकोऱ्या आणि सिद्धार्थ वाघमारे यांची टीम आकाश बनसोडे यांना हॉस्पिटलमध्ये भेटण्यासाठी निघाली असताना सिद्धार्थचा मित्रपरिवार आणि सिद्धार्थ आकाश बनसोडेला हॉस्पिटलमध्ये भेटण्यासाठी निघाल्याचे दिसून आलेलं आहे. सिद्धार्थ वाघमारे आणि आक्या बनसोडे यामधील पहिलं मैत्री होती, त्यानंतर त्यांची दुश्मनी झाली. ह्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहे, त्यामुळे ह्या व्हिडिओला पूर्ण बघा. गुरुवारी आक्या बनसोडे यांच्यावरती हल्ला झाला होता. त्यांच्या मानेवरती, त्यांच्या डोक्यात आणि त्यांच्या पायाला गंभीर अशी दुखापत झालेली आहे. त्यांच्या मारेकऱ्यांना पोलिसांनी पकडलेलं आहे. त्यानंतर 2 दिवसांनी सिद्धार्थ वाघमारे यांनी आकाश बनसोडेला समर्थन दर्शवलं आहे आणि त्यांची टीम आकाश बनसोडे यांना हॉस्पिटलमध्ये भेटायला गेली असताना तुषार बनसोडे यांनी सिद्ध्याला शिव्या दिलेले सांगितलं जात आहे. परंतु सत्य बघायला गेलं तर सिद्धार्थ वाघमारे आणि त्याची टीम अशी कुठेही आकाश बनसोडे यांना भेटायला गेलेली नाही. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती अफवा पसरवण्यासाठी टाकला गेलेला आहे. हा संपूर्ण व्हिडिओ सोशल मीडियावरती सिद्ध्या आणि आक्या यांच्या मित्रपरिवारांमध्ये द्वेष निर्माण करण्याचं काम करत आहे. कृपया मित्रांनो, असले व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर करू नका. आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा.